मराठी भाषा वाचवा मोहीम ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आशा करते की तुम्ही आणि तुमचे कुटुंब छान सुदृढ आणि आनंदित आहात आणि तुम्ही सगळे आपले आयुष्य अगदी मजेत आणि उत्तमपणे जगत पुढे जात आहात. हा फक्त एक चॅनल नसून प्रत्येक मराठी माणसासाठी एक कुटुंब आहे आणि तुम्ही या कुटुंबाचे सदस्य आहात, ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यासाठी मी तुमचे खूप आभारी आहे. हा चॅनल पुढे नेण्यासाठी तुमचे योगदान खूप मोठे आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला तर जास्त वेळ वाया न घालवता आजच्या कथेला सुरुवात करूया. कुलकर्णी ह्यांनी भारतीय पुरातत्व विभागात अनेक वर्षे काम केले होते. त्यांचे सहकर्मचारी विनोदाने आणखीन काही वर्षात हे रिटायर झाले नाहीत तर ह्यांनाच राष्ट्रीय ठेवा म्हणून घोषित करण्यात येईल असे म्हणत असत. तसे त्यांचे निवृत्तीचे वय झाले असले तरी त्यांचा दांडगा अभ्यास आणि कामाप्रती रुची पाहून सरकारने त्यांना खास नेमणूक दिली होती. पण कोकणातील जंगलात हे नवीन काम आले होते, त्यामुळे ते बरेच दमले होते. अतिशय पुरातन असे गाव जंगलात सापडले होते. बरीच मातीची घरे, विहिरी, शेतीची अवजारे इत्यादी गोष्टी सापडल्या होत्या. आणि ह्या अत्यंत पुरातन म्हणजे किमान तीन हजार वर्षे जुना असाव्या असा कयास होता. कोकणात इतक्या जुन्या संस्कृती सापडणे हे आश्चर्यच होते आणि इथे सापडणाऱ्या गोष्टी खरोखर वेगळ्या होत्या. इतर जमातीशी त्यांचे काहीही घेणे देणे वाटत नव्हते. त्यामुळे कुलकर्णी यांची बरीच दमछाक होत होती. शेकडो लोक आणि स्वयंसेवक ह्या कामात लागले होते आणि प्रत्येक छोट्या गोष्टीचे कॅटलॉग बनवून त्याला अतिशय व्यवस्थितपणे मुंबईतील लॅबमध्ये पाठवणे गरजेचे होते.
इतक्यात कुणीतरी कुलकर्णी साहेबांना आवाज दिला. काहीतरी मोठे सापडले होते. कुलकर्णी धावत गेले तर एका विहीर सदृश्य खड्ड्यात एक मोठे मातीचे भांडे होते. त्याला वरून झाकण लावले होते आणि फोडल्याशिवाय आत काय आहे हे समजणे मुश्किल होते. त्यांनी त्याला उचलून पाहिले तर त्याचे वजन खूपच कमी होते. त्यामुळे त्यात सोने वगैरे असणे शक्य नव्हते. कुलकर्णींनी बराच वेळ त्याचा अभ्यास केला आणि निष्कर्ष काढला की या मडक्यात कदाचित जमातीच्या एखाद्या आध्यात्मिक गुरुचे मृत शरीर ठेवले असावे. त्यांनी ते मडके उचलून व्यवस्थितपणे तंबूत ठेवण्याचा आदेश दिला. संध्याकाळी काम आटोपून सर्व मंडळी घरी जात होती तेव्हा अचानक एक व्यक्ती कुलकर्णी यांच्या तंबूपुढे हजर झाली. पांढरे धोतर, सदरा आणि खांद्यावर काळी कांबळ आणि हातात मोठा सोटा घेऊन एखादा गुराखी वाटत होता. कुलकर्णी हे इतिहास आणि समाजशास्त्राचे अभ्यासक असल्याने त्यांना अशा लोकांबद्दल खूपच प्रेम आणि आदर असायचा, कारण ह्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळत असे. साहेब, तुम्ही इथून काहीतरी मोठं हलवलं आहे, ते वापस करा, नाहीतर काहीतरी वाईट होईल, तो सांगत होता. तुला रे कसे कळले? कोणी सांगितले? आम्ही काय हलवले आहे इथून? कुलकर्णींना आश्चर्य वाटले की इतक्या लवकर ही बातमी बाहेर पोहोचली कशी? मी दुपारी झोपलो होतो तेव्हा स्वप्नात दिसले मला, तुम्ही मिघाईला हलवले आहे, त्या गुराखीने कुलकर्ण्यांना म्हटले. मिघाई हे काय आहे? त्यांनी कुतूहलाने विचारले. त्यांचा इतिहासाचा अभ्यास गाढ असल्याने बहुतेक गोष्टी, दंतकथा त्यांना ठाऊक होत्या, पण मिघाई हे पहिल्यांदाच ते ऐकत होते.
इथे एक म्हातारी आई असायची. तिला पशुपक्षी इत्यादींची भाषा यायची. तिला साक्षात देवीच मानायचे लोक. शेवटी तिचा बुद्धिभ्रम झाला आणि इतर लोकांना तिची भीती वाटू लागली. तिला मारून एका मोठ्या भांड्यात घालून त्यांनी पुरले. जर का ती त्या भांड्यातून बाहेर आली तर खूपच वाईट होईल साहेब, त्याने सांगितले. हे तुला कसे ठाऊक? ही कथा आम्ही आमच्या वडिलांकडून ऐकले, त्यांनी त्यांच्या वडिलांकडून. मिघाईला आम्ही लहानपणापासून घाबरतो, म्हणून इथे फिरकत सुद्धा नव्हतो. तुम्हीच आलात आणि इथल्या गोष्टींना हात लावला, बरे नाही केले, त्या गुराख्याने सांगितले. तू नक्की कोण आहेस? कुलकर्ण्यांनी त्यांना विचारले. मला मंगू म्हणतात. मी इथे जवळच राहतो. आमची धनगराची जात आहे, त्याने सांगितले. हे बघ मंगू, मला इथल्या सर्व गोष्टींचा प्रचंड आदर आहे आणि हे जे भांडे आहे ना, ते मी उघडणार नाही. आमच्याकडे एक्सरे मशीन आहे, त्यातून न उघडता आत काय आहे हे आम्ही पाहू शकतो. मग हे भांडे मुंबईला जाईल, तिथे मोठ्या संग्रहालयात सुरक्षित ठेवले जाईल आणि ते कधीही उघडले जाणार नाही. पण जर का हे इथे ठेवले तर आज ना उद्या कुणीतरी चोर वगैरे येऊन ते खजिन्याच्या नादात उघडेल. त्यामुळे तू काळजी करू नकोस. कुलकर्णींना खरोखरच लोकांच्या परंपरांचा आदर होता. मंगूने डोके हलवले. त्यांना मान्य नव्हते, पण तो तरी काय करणार होता. त्यामुळे तो निघाला. उत्खनन संपले आणि विविध गोष्टी ट्रकमध्ये टाकून ते सर्व ट्रक मुंबईला रवाना झाले. कुलकर्णी यांनी सर्व गोष्टींचे व्यवस्थित कॅटलॉगिंग केले होते आणि त्या मडक्यावर त्यांनी मंगूचे मतसुद्धा लिहून ठेवले होते आणि ते उघडू नये आणि त्यात कदाचित मृत अवशेष असू शकतात असे लिहिले होते.
कुलकर्णी सर्व गोष्टींचे लॅबमध्ये एक्सरे करून विश्लेषणसुद्धा करणार होते. पण त्याच दिवशी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि ते परलोकवासी झाले. बहुतेक सामान तसेच लॅबमध्ये पडून राहिले. कुणालाच त्यात विशेष रस नसल्याने कुणी हातसुद्धा लावला नाही. काही वर्षे गेली आणि लॅब काही विद्यार्थ्यांच्या हातात आली. लॅबच्या स्टोअर रूममध्ये ते मडके तसेच पडून होते. काव्या आणि रमेश ही विद्यार्थ्यांची जोडी एक कपल म्हणून प्रसिद्ध होती. दोघेही लॅबमध्ये बराच वेळ सोबत घालवायचे आणि त्यांनी प्रणयक्रीडा सुद्धा चालू असायची. अशीच एक रात्र होती आणि रमेश मूडमध्ये होता. ए चल ना, आपण स्टोअर रूममध्ये जाऊ, त्याने काव्याचा हात धरून म्हटले. तिथे कशाला? तिला ठाऊक होते कशाला, पण तिने खट्याळपणे विचारले. तू ये, तिथे सांगतो. त्याने तिला जवळजवळ ओढूनच स्टोअर रूममध्ये गेले. तिथे अंधार होता. दोघेही दूरच्या कोपऱ्यात गेले आणि रमेशने तिला ओढून तिचे चुंबन घेतले. तिने सुद्धा तसाच प्रतिसाद दिला. त्यामुळे रमेशने तिला एका कपाटाच्या बाजूला नेले आणि त्याने तिचा टी शर्ट काढण्याचा प्रयत्न केला. त्याने शेवटी ती टी शर्ट काढून फेकलीच आणि त्याच प्रणयक्रीडेच्या नादात तिची पाठ धाड करून त्या कपाटाला आदळली. कपाटाच्या वर एक मडके ठेवले होते. ते खरंगडले आणि वरून खाली पडले आणि फुटले. त्या आवाजाने दोघेही घाबरले आणि त्यांचा रसभंग झाला. काव्याने पळत जाऊन टी शर्ट उचलले आणि घातले. त्यांनी फुटलेल्या मडक्याकडे पाहिले. मडक्यात तसे काहीच नव्हते.
त्यांनी लाईट्स लावल्या तेव्हाच त्यांना दिसले की मडक्यात एक मृत मांजर होते. आश्चर्य म्हणजे आत्ताच मेले असावे असे वाटत होते. शिट, हे ना आपण साफ करू आणि फेकून देऊ, कुणालाच कळणार नाही, काव्या म्हणाली. नाही, साफ करायची सुद्धा गरज नाही. आपण ना गुपचूप घरी जाऊ. काही दिवसांनी पिऊन येईल, त्याला हे सापडेल. मडके आपणहून पडले असेच सर्वांना वाटेल. रमेशची ही युक्ती होती. त्यामुळे दोघांनीही एकही शब्द न काढता पोबारा केला. आश्चर्य म्हणजे पुढील काही दिवसात कुणीही मेलेले मांजर किंवा फुटलेले मडके याबद्दल काहीही बोलणे काढले नाही. पिऊन साफसफाईसुद्धा करून गेला, पण त्याने सुद्धा काही म्हटले नाही. काव्या आणि रमेशने सुद्धा जाऊन पाहिले तरी तिथे काहीही अवशेष नव्हते. पण काही आठवड्यात अनेक गोष्टी बदलल्या. लॅबच्या बाहेर अचानक मांजरांचे घोडके दिसू लागले. ही मांजरे आली तरी कुठून हे कुणालाच समजत नव्हते. तिथून कोकणातून मंगू ट्रेन पकडून मुंबईत आला. त्याला अनेक स्वप्ने पडली होती. त्यामुळे कुलकर्णी साहेबांची भेट घेण्यासाठी तो आला होता. मिघाई सुटली होती, आता ती बदला घेणार म्हणून मंगूला भीती वाटत होती. कुलकर्णी साहेबांचे निधन झाले हे ऐकून त्याला आणखीनच भीती वाटली. कुणीतरी त्याच्यावर दया खाऊन जुने कॅटलॉग पाहिले. त्यात मंगूचे नाव होते आणि त्या मडक्याची माहितीसुद्धा. त्यामुळे एका ए एस आयच्या अधिकाऱ्याने लॅबमध्ये फोन करून मंगूला ते मडके दाखवा असा आदेश दिला. तो आदेश नेमका काव्यालाच मिळाला. काव्या घाबरली. तिने आणि रमेशने मिळून एक डाव केला. तशाच प्रकारचे एक मडके त्यांनी कुठून तरी आधीच आणून ठेवले आणि मंगू येताच त्याला ते मडके दाखवले.
ते पाहून त्याचा जीव भांड्यात पडला. रमेशने त्याला त्याच्या भीतीचे कारण विचारले. मंगूने सविस्तरपणे सांगितले. त्याला स्वप्नातून कथा दिसली होती. मिघाई मांजरीचे रूप घेऊन भटकत असे. तिच्यापासून काहीही लपत नसे. तिला मारणे सुद्धा शक्य नव्हते. शेवटी तीच कंटाळून तिने समाधी घेतली आणि समाधीचा भंग कधीही करू नये अशी सक्त ताकीद दिली. काळाच्या ओघात ही एक दंतकथा बनून राहिली. मंगूची जमात खूप जुन्या काळापासून त्याच भागात राहत असल्याने त्यांना ही माहिती होती. मंगू ट्रेनने पुन्हा गावी गेला, पण रमेश आणि काव्याच्या हृदयात भीती घालून गेला. तेव्हापासून काव्या आणि रमेश मांजरांना घाबरू लागले. मग एक दिवस काव्या गायब झाली. सर्वांनी तिचा प्रचंड शोध घेतला. रमेश तर अक्षरशः वेडा झाला. काव्याचे मृत शरीर शेवटी वास्तुसंग्रहालयाच्या तळघरात सापडले. पोलिसांना म्हणे ते मिळवण्यासाठी अक्षरशः शेकडो मांजरांना तेथून हलवावे लागले होते. तिचा मृत्यू मांजराच्या हल्ल्याने झाला होता असे समजले. पुढील बळी रमेशचा होता. रमेश एक दिवस आपल्या रूमवर आला तेव्हा त्याला समोर त्याच्या बेडवर एक मोठे काळेभोर असे मांजर दिसले. आपलाच काळ समोर ठाकला आहे हे त्याला समजले. पुढे काय झाले ठाऊक नाही, पण त्याने दहाव्या मजल्यावरून खाली उडी घेतली. बाकी मुंबईतील वस्तुसंग्रहालयात ते काळे मांजर अजूनही फिरते आहे. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.